चौथ्या फेरीतलं सगळं मिळून 2100.
चौथ्या फेरीत फक्त एवढं लीड मिळालं.
हा. कमी आलं.
आले बघ.
चौथ्या फेरी अखेर दत्तामामा भरणे यांनी 2193 मतांची आघाडी घेतलेली आहे. चौथ्या फेरीतली मतमोजणी संपलेली आहे. दत्तात्रय भरणे यांनी 2193 मतांची आघाडी घेतलेली आहे. हर्षवर्धन पाटील सध्या पिछाडीवर दिसत आहेत. दत्तात्रय भरणे यांच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष करण्यास सुरुवात केलेली आहे.
राऊंड नंबर 3, फेरी क्रमांक 3.
तिसरी फेरी.
सर्वांनी शांत राहा.
तिसरी फेरी.
200 इंदापूर विधानसभा मतदारसंघातील सार्वत्रिक निवडणूक 2024, फेरी क्रमांक 3. उमेदवार न्याय मिळालेली मते पुढील प्रमाणे: अमोल शिवाजी देवकाते 42, दत्तात्रय विठोबा भरणे 13,610, श्रीपती महादेव चव्हाण 87, हर्षवर्धन शहाजीराव पाटील 12,258, आकाश भाऊ पवार 186, गिरीश मदन पाटील 265, तानाजी उत्तम शिंगाडे 41, हनुमंत कोंडीबा मल्लाव 12, अनिरुद्ध राजेंद्र मदने 18, अनु अशोक आटोळे 38, अमोल अनिल रांधवण 12.
चौथ्या फेरी अखेर दत्तात्रय मामा भरणे यांना 2193 मतांची आघाडी भेटलेली आहे.
किसन नारायण सांगवे 13.
एकच मिनिट बघा. एकच.
मिनिट दादा पाठवतो.
बशीर शेख 15.
व्हिडिओ.
दत्तात्रय सोनबा भरणे 23.
कुठले व्हिडिओ काढ. तुझ्यात काढ. पटकन दादाला ह्याच्यात काढ
उभा काढवा.
पांडुरंग संभाजी रायते 23.
की. आडो आडो हा.
भगवान बापू पारतोडे 29.
चौथ्या फेरी अखेर दत्तात्रय मामा भरणे यांना 2193 मतांची आघाडी भेटलेली आहे.
भीमराव जगन्नाथ शिंदे 212.
इंदापूरच्या निकालबाबत सर्व अपडेट तुम्ही पाहू शकता.
माने प्रवीण दशरथ 7299. विकास भीमराव गायकवाड 67. सुधीर उर्फ युवराज अर्जुन पोळ 47. संजय बापू चंदनशिवे 7. संभाजी मधुकर चव्हाण 8. हर्षवर्धन गोपाळराव पाटील 51. वरील पैकी कोणीही नाही नोटा 89. फेरी अखेर मोजलेली वैध मते 32,484. धन्यवाद.
एकूण 25 फेऱ्या होणार आहेत. चौथ्या फेरी अखेर दत्तात्रय मामा भरणे यांना 2193 मतांचं लीड भेटलेलं आहे.
ए बस पाठव. फोन कर.
कार्यकर्त्यांची गर्दी हळूहळू वाढू लागली आहे.
मामा लागतोय. मामा लागतोय. त्यांचं म्हणणं काय ते घे मामा लागते.
चौथ्या फेरी अखेर दत्तात्रय मामा भरणे यांना 2193 मतांची आघाडी मिळाली आहे. संपूर्ण अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थोड्याच वेळात पुन्हा लाईव्ह येतोय.